हरिओम. अध्याय सहावा, ओवी क्रमांक एकशे त्रेसष्ट ते एकशे पंच्याहत्तर. शुचौ देशे प्रतिष्ठाप्य स्थिरमासनमात्मनः नात्युच्छ्रितं नातिनीचं चैलाजिनकुशोत्तरम्. शुद्ध स्थानी, अति उंच नाही अति सखल नाही असे, दर्भावर मृगादिकांचे चर्म आणि त्यावर वस्त्र ठेवलेले असे आपले स्थिर आसन स्थापन करून. तरी विशेषे आताची बोलिजेल, परी ते अनुभवे उपेगा जाईल, म्हणून तैसे एक लागेल स्थान पाहावे. जेथ आराणुकेचे निकोडे, बैसलिया उठो नावडे, वैराग्यासी दुणीव चढे देखिलिया जे. जो संती वसविला ठावो, संतोषासी सावावो, मना होय उत्सावो धैर्याचा. अभ्यासुची आपणया ते करी, हृदया ते अनुभव वरी, ऐसी रम्यपणाची थोरी अखंड जेथ. जया आड जाता पार्था, तपश्चर्या मनोरथा, पाखांडियाही आस्था समूळ होय. स्वभावे वाटे येता, जरी वरपडा जाहला अवचिता, तरी सकामोही परी माघवता निघो विसरे. ऐसे न राहतया ते राहवी, भ्रमतया ते बैसवी, थापटूनी चेववी विरक्ती ते.
तर आताच त्याचं सविस्तर प्रतिपादन केलं जाईल, परंतु त्याप्रमाणे अनुष्ठान करून अनुभव घेतला तरच त्याचा उपयोग होईल. त्याकरता ह्या अभ्यासाला योग्य असं एक ठिकाण पाहणं आवश्यक आहे. ज्या ठिकाणी सहज बसलं असता असं समाधान प्राप्त होतं की तिथून उठावं असं वाटत नाही आणि जे पाहिल्याबरोबरच वैराग्याला दुप्पट जोर येतो. जिथे संतांनी वास्तव्य केलं आहे आणि ज्या ठिकाणी समाधानाला सहाय्य मिळून मनाला धैर्याचा उल्हास येतो, जिथे अभ्यासच आपण आपल्याला साधकांकडून करवून घेतो आणि अनुभव आपण होऊन साधकाच्या अंतःकरणाला माळ घालतो, याप्रमाणे जिथे रम्यपणाचं महात्म्य निरंतर आहे. अर्जुना, ज्या स्थानावरून सहजगत्या गेलं असता नास्तिकाला देखील तपश्चर्या करावी अशी मनापासून आस्था वाटते. सहज वाटेने येत असता जर कोणी अकस्मात त्या ठिकाणी आला आणि तो जरी विषयासक्त असला तरीही तो परत फिरण्याचं विसरतो. याप्रमाणे जे स्थान न राहणाऱ्याला राहायला लावते आणि भटकणाऱ्याला एके ठिकाणी बसवते आणि वैराग्याला थापटी मारून जागं करते. हे राजवर सांडिजे मग निवांता येथेची असिजे, ऐसे शृंगारियाही उपजे देखत खेवो. जे येणे माने बरवट आणि तैसेची अति चोखट, जेथ अधिष्ठान प्रगट डोळा दिसे. आणि काही एक पहावे जे साधकी वसते होवावे, आणि जनाचे नि पायरवे मैळेचिना.
जेथ अमृताचे निपाडे, मुळेही सकट गोडे, जोडती दाटे झाडे सदा फळती. पाऊला पाऊला उदके, परिवर्षा काळी चोखे, निर्झरे का विशेखे सुलभे जे. हा आतपुही अळूमाळू, जाणिजे तरी शीतळू, पवनु अति निश्चळू मंद झुळके. जे स्थान पाहिल्याबरोबर एखाद्या विलासी पुरुषाला सुद्धा असं वाटावं की या स्थानावरून राज्य ओवाळून टाकावं आणि इथेच स्वस्थपणे राहावं. जे स्थान इतकं सुंदर आणि तसंच अतिशय पवित्र असून जिथे डोळ्याला ब्रह्म स्पष्ट दिसतं. आणखीही एक ह्या स्थानाचं लक्षण पाहावं ते हे की ज्या स्थानी साधकांनी वस्ती केलेली असावी आणि जे स्थान लोकांच्या येण्या जाण्याने वहिवाटलेलं नसावं, जिथे अमृताच्या सारखी मुळासकट गोड असलेली आणि नेहमी फळणारी अशी दाट झाडं आहेत, ज्या ठिकाणी पावलोपावली पाणी आहे पण ते पावसाळ्यातही निर्मळ असतं आणि जिथे विशेषे करून पाण्याचे झरे सहज आढळतात. हे ऊन देखील जिथे सौम्य भासतं आणि जिथे वारा अतिशय शांत असून त्याच्या मंद झुळका येत असतात. हरिओम.